ही कंपनी आहे भावसार शेठ यांची, अगदी रोड टच कंपनी आहे बिलोशीला. आणि हा धूर बघा, हा धूर इथून निघालेला आहे, विषारी धूर आहे केमिकलचा. आणि हा सरळ धूर जातो कुठे तेही बघा, खालून जातोय. आरोग्यासाठी अतिशय धोकादायक आहे. बिलोशी ग्रामपंचायत हद्दीतील ही कंपनी आहे. मग या कंपनीची चिमणी अतिशय छोटी आहे, अगदी कमी उंचीवर आहे आणि टप्पावर आहे. तर ही कंपनी लाडकी आहे का बिलोशी ग्रामपंचायतची? एवढे वर्ष झालं अशाच पद्धतीनं प्रदूषण चालू आहे आणि ही MASHAL न्यूज नेटवर्ककडून आम्ही बातमी पोहोचवत आहोत. अतिशय दळभद्री कारभार बिलोशी ग्रामपंचायतच्या माध्यमातून. खरं तर ग्रामविकास अधिकारी, ग्राम ग्रामसेवक असतील, आरोग्य खात्याच्या प्रश्नाकडे जर बघितलं आपण तर आजारी माणसं का पडतात? ही बघा, ही कंपनी दुसरी बाजूची लगत आहे. हिची किती उंचीवर चिमणी लावलेली आहे आणि किती उंचीवर धूर जातोय. आणि ही कंपनी बघा भावसार शेठ यांची, ही अशा पद्धतीनं प्रदूषण करत आहे. तर आम्ही या ठिकाणी सांगू शकतो की अशा प्रदूषणवाल्या कंपन्यांवर कारवाई का होत नाही आहे? साठेलोटे आहे का बऱ्याच वर्षापासून? मग का जास्त उंचीवर धूर सोडला जात नाही आहे? प्रदूषण हे खूप हानिकारक असतं केमिकल कंपनीचं. इकडे समोर बघितलं आपण तर या ठिकाणी लोकवस्ती आहे, लोक येतात जातात. या ठिकाणी हा बिलोशी स्टॉप आहे आणि इथे लोक या धाब्यावर येत जात असतात. इकडे ही घरं आहेत, इकडे घरं आहेत, इकडे घरं आहेत पाहायला मिळतं आपल्याला. इकडे गावाकडे जाताना सुद्धा घरं आता पाहायला मिळत आहेत. अशा स्वरूपामध्ये अशा कंपनीनं वसलेलं बिलोशी गाव आणि या गावामध्ये होणारं प्रदूषण MASHAL न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून तुमच्यासमोर आम्ही दाखवत आहोत. आणि तात्काळ नोटीस ग्रामपंचायत देईल की नाही आणि त्यानंतर पुढे काय होईल बघूया पुढच्या भागात. पाहत राहा, ऐकत राहा MASHAL न्यूज नेटवर्क, वाडा, पालघर.